जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आढीव तालुका पंढरपूर येथे 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी अखेर पंचकल्याणक प्रतिष्ठापनेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. पंचकल्याण प्रतिष्ठेसाठी जैन धर्मीयांचे गुरु आचार्य शिरोमणी व अध्यात्म योगी 107 विशुद्ध सागर महाराज 30 साधूंसह मध्य प्रदेश येथून पायी यात्रा करीत आज सकाळी पंढरपुरात दाखल झाले. आढीव तालुका पंढरपूर येथे तपोवनात भगवान श्री 1008 मुनी सुव्रतनाथ तीर्थकारांची स्थापना मंदिरामध्ये करण्यात येणार आहे. यासाठी जैन मुनी व साधक पंढरीत दाखल होत आहेत. चर्या शिरोमणी आचार्य श्री 108 विशुद्ध सागरजी महाराज यांचे सांगोला चौक येथे आगमन होत्याच समयी त्यांच्या स्वागतासाठी जैन धर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगोला चौक येथून निघालेली शोभायात्रा दह कवटेकर प्रशाला परिसरातील वीर सागर नगर येथील मंदिरासमोर विसर्जित झाली. या ठिकाणी असलेल्या भव्य शामियान्यात अध्यात्मक योगी 107 विशुद्ध सागर महाराज यांच्याकडून जैन बांधवांनी अध्यात्मसार ग्रहण केलं. जैन समाजातील अभ्यासक अरुण खडके यांनी याबाबत माहिती दिली.
नमस्कार. पंढरपूर तालुक्यातील आढीव येथे 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी या कालामध्ये पंचकल्याणक प्रतिष्ठापना महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जैन धर्मीयाच्या दृष्टिकोनातून अतिशय सर्वोच्च सोहळा म्हणून याकडे पाहिले जातं. या ठिकाणी डॉक्टर शीतल शाह यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य असे मखराना मार्बलचे मंदिर त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. पंढरपूरकडे अनेक प्रमुख जैन मुनी चालत प्रस्थान करून या ठिकाणी दाखल होत आहेत, दाखल झालेले आहेत. आज सकाळी चर्याश्रमणी विशुद्ध सागरजी यांचं पंढरपूर येथे आगमन झालं. या ठिकाणी अध्यात्मयोगी विशुद्ध सागरजी यांचं आगमन झाल्यानंतर सांगोला रस्त्यावरून ते पंढरपुरातील या वीरसागर नगर या इथपर्यंत भव्य अशी जैन समाज बांधवांची शोभायात्रा निघाल्याचं आपणास दिसून आलं. या पंचकल्याणक प्रतिष्ठापना महोत्सवाच्या निमित्ताने देशभरातूनच नव्हे तर विदेशातून देखील जैन समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल होत आहेत.
अतिशय भक्तिपूर्ण वातावरणामध्ये 5 दिवस हा पंचकल्याणात्मक प्रतिष्ठापना सोहळा पार पडणार आहे. आज या ठिकाणी शोभायात्रेचं पंढरपुरात जे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होतं, यामध्ये पंढरपूर शहर तालुक्यातील हजारो समाज बांधव मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने सहभागी झाल्याचं दिसून आलं होतं. या महोत्सव आजचं स्वागत शोभायात्रा आणि पंचकल्याणक प्रतिष्ठापना म्हणजे काय याबाबत आपण या समाजातील ज्येष्ठ अभ्यासक श्री अरुण खडके यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात.
सर्व माझ्या PVN news चॅनलच्या वतीनं मी आणि जैन धर्मियाच्या वतीनं सर्व पाहणाऱ्या माझ्या बांधवांना विनम्र अभिवादन करतो. परमपूज्य चर्या शिरोमणी व अध्यात्मयोगी विशुद्ध सागर महाराज सत्संग जवळपास 30 महाराजांचा या ठिकाणी संघ आलेला आहे. 30 महाराज या संघामध्ये आहेत आणि जणू प्रयागराजचा महाकुंभ मेळावा हा पंढरपूरमध्ये सुद्धा जैन धर्मियाच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळतोय. अशा प्रकारे ही पर्वणी जी आम्हाला प्राप्त झालेली आहे, या पर्वणीची तपस्या गेले 10 वर्ष झालं आम्ही करतोय आणि तो हा योग आज आम्हाला प्राप्त झाला आहे. तर यामध्ये पंढरपूरमध्ये येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आमचे जे डॉक्टर शीतल शाह बालरोग तज्ज्ञ, ज्यांनी सामाजिक, आध्यात्मिक आणि धार्मिक कार्य केलेलं आहे, असे हे आमचे शीतल सागर डॉक्टर शीतल शहा यांनी या ठिकाणी आपल्या आढीव येथील तपोवनामध्ये एक भव्य असं दिव्य मंदिर बांधलेलं आहे. ते मंदिर असं अप्रतिम आहे की ज्या मंदिराला मकराना जो मार्बल आहे पूर्णपणे मार्बलचा आहे, कुठलाही त्याला खिळा नाही, लाकूड नाही, याचा उपयोग नाही, असं अप्रतिम त्यांनी मंदिर निर्मित केले. अशा अप्रतिम मंदिरमध्ये भगवान मुनिसुव्रतनाथांची प्रतिष्ठा या 5 दिवसाच्या पंचकल्याण महोत्सवाच्या निमित्तानं आपण करत आहोत. या महोत्सवासाठी संपूर्ण भारतातून नव्हेच तर आताच परदेशातून आलेले लोक सांगितल्या त्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा जवळजवळ दररोज आमचे 4 ते 5 हजाराहून अधिक लोक या ठिकाणी महाकुंभ म्हटल्यासारखं मगा त्याप्रमाणे उपस्थित राहतील. या संपूर्ण या महाकुंभ मेळाव्यामध्ये प्रत्येकाने आपली गंगा आपल्या दारात आली आहे, प्रत्येकजण आपला या घडा भरून घेत आहे. या महासागरामध्ये विशुद्ध सागर महाराज जो उपदेश आहे तो खरंच आमचं आत्मिक कल्याणासारखा आहे. आणि या ठिकाणी मला PV news चॅनलने बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी PV news channel आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याचं पूर्णपणे अभिवादन करतो. सर्वांना पुन्हा नमस्कार करून जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.